म्हणजे बेसिकली शोची सुरुवात सुद्धा मी करतोय आणि शोचा एंड सुद्धा मीच करतोय. असे दोन कॅरेक्टर आहे, पहिला शाहीर आणि शेवट धनगर.
दोन्ही पण बघा आणि कमेंटमध्ये सांगा.
हा, आणि फॉलो करा.
हा. Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज मी सकाळी सकाळी कुठे दिसत आहे तुम्हाला गाडीमध्ये? तर आज माझं पहिलं नाटक आहे आणि ते करण्यासाठी मी अलिबागला जात आहे. तर माझ्यासोबत आहे स्पृहाची मम्मी, राहुल सर.
हाय.
माझ्यासोबत जे कॅरेक्टर प्ले करणार आहेत ती छोटी अहिल्या, तिला मी तुम्हाला दाखवते. अहिल्या, <laughs> स्पृहा, स्पृहा नाव आहे. स्पृहाचे पप्पा ड्रायव्हिंग करतायत, त्यांना नंतर दाखवेन. तर आता असा आमचा प्रवास सुरू झालेला आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, पुढे सगळं बरंच काही छान छान बघायचं आहे तुम्हाला. अलिबागला पोहोचण्यासाठी अर्धा पाऊण तास बाकी होता, त्याआधी आम्ही नाश्ता करण्यासाठी गाडी थांबवली.
Weird combination.
इथे
मला बाबा
दोघं अर्धा अर्धा.
काय वाटतंय?
Weird combination.
इथे एक राज ओपन झालाय असा की <laughs> मला वाटलेलं मीच सॅम्पल आहे.
ते काय
मला चहामध्ये वडा खायला आवडतो, पण तो शिळा असला तर जास्त आवडतो.
माझं बुडून नाही खात
आणि इथे चहा प्यायला थांबले तर सर म्हणतात की चहामध्ये वडा खायचा आहे. ते वडापाव खाताय, चहा सोबत नाही खात.
वडा नाही, वडा पाव खाते चहा.
मी चहामध्ये खाणार आहे.
बुडून.
हा, मग तुम्ही असं खाता का?
मग तू वेगळी आहेस. हा, आम्ही आता
ते दादा पण बोलतील कोणतरी वेगळं आहे.
नाही, वडापाव सोबत चहा, वडा नुसता
हा, मी बुडून खाते.
तू वडा चहाच बुडवणार आहे.
हा मग काय आलं?
हा वेडाचा बाजार आहे ना.
हा, असं नाही. मग ही शुभांगी पण बोलली मी पण खाते.
असं कसं?
ए काय बाहेर घ्यायचं, चहा प्यायचा.
आम्ही बुडून खातो.
आपण भजी सोबत खात भजी.
शेव आणि ते भजी पण खातो तशीच, एक घास त्याचा एक घास ह्याचा.
हे बघा, हे बघा. ऍक्च्युली हा गरम गरम वडा आहे. वडा सुंदरच आहे, पण शिळा वडा असला ना तो असा थोडा कडक होता आणि तो चहामध्ये खायला बरं वाटतं.
खूप गरम. तिथे करते.
क्रंची असतो तो, तो भारी लागतो वडा. तो मी खातो.
शिळा वडा ना मग
शिळा वडा नसतो, शिळा नाही, शिळा नका बोलू त्याला.
तो थोडा काढून परत परत परत
डबल गरम,
हा.
गरम करतात, असं साईडला काढतात थोडा,
हम्म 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 हम्म
डबल फ्राय.
परत गरम.
हम्म
तो असा कडक होता, लय भारी वाटतो.
हम्म. नाही, पण असा राहिलेला वडा असतो ना आपला सकाळचा, दुपारी होतो बघा असा तो.
हा,
हा
असं नसतं वडापाव. आता ह्यापूर्वी काढलेला वडा आहे तोडताना असा क्रंची होईल.
हा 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 ते वडापाववाले दादा पण ॲग्री आहेत, ते पण खातात. बोल, काय काय वाटलंय?
काय वाटलंय सांग.
सगळं सांगायला सगळ्याला सांगत चालले. वेर्ड कॉम्बिनेशन.
Weird combination.
हा हा.
हे खाल्ल्यावरच उलटी होईल.
अरे
नाही ग.
मला ना वाटतंय.
अरे, असं टेस्ट करून बघायचं काय लागतं. आता तो चहा असतो बरोबर, वड्यामध्ये अद्रकचा स्वाद असतो, मिरची, तिखट सगळं ना, असं स्पायसी, म्हणजे चहाला असं स्पायसी टेस्ट येतो.
मला तिखटच तर नाही आवडत.
अच्छा, तुला आवडत नाही, मला आवडतो ना.
वियर्ड कॉम्बिनेशन म्हणते ती.
तिला एवढं आश्चर्य वाटले की ही काय खाते.
मागे गाडी दिसते.
पण मला सिरियसली मला कोणाला सांगायला असं लाज वाटायची, म्हणजे बरं नव्हतं वाटत की नको बापरे कोणा हसेल आपल्याला.
सध्या
पण आता माझे आर्टिस्ट माझ्या सोबत आहे, ती म्हणते मी पण खाते.
त्यावर खाकरा पण चांगला लागतो का हो?
बरेच जण खात असतील मे बी.
हा,
खाकरा पण चांगला लागतो.
पप्पाचं सगळ्यात हे होतं.
हा, आता चावून एक चार.
सोबत.
हा. मला ना म्हणजे पुरणपोळी, शिळी, आळूच्या वड्या असतात ना सकाळी खायला चहा
मम्मा
त्यामुळे सगळ्यात जास्त
बरोबर.
पुरणपोळी पण आपण चहात खातोच ना, गोड असते.
नाही खात.
खातात चहात पुरणपोळी,
दुधात.
चहात म्हणजे
दुधात, चहामध्ये पण.
दुधात खात.
दुधात खातात, दुधात दूध टाकून
दुधात खातात.
नाही, मी चहात खाते, ही पण असं वेगळं वेगळं काय काय असतं.
नाही, तुम्हाला कॉम्बिनेशन घ्यायचं आहे ना, मी एकच सजेस्ट करेन, तुम्ही बिकानेरी भुजिया विथ बुंदी
आवडी
हो ना.
मला चहात
खूप मस्त लागते.
हा, ते मस्त वाटतंय.
आवडतं, माझा नाश्ता तोच असतो.
नाही, माझ्या आईला दूध आवडत नाही म्हणून मग
बिस्किट, टोस्ट,
बिकानेरी भुजिया विथ बुंदी खूप मस्त
खाते.
शेव, जाडी शेव असं.
कॉम्बिनेशन आहे.
जलेबी
म्हणजे स्वीटनेस पण
रबडी विथ जलेबी.
फ्रीज मध्ये ठेवून.
येतो.
थोडा स्पाइस भरपूर.
वा,
वर्कशॉप होणार 10 दिवसाचं ऍक्टिंग.
काय तुझं ये.
आम्ही आता पोहोचलो आहोत, म्हणजे पोहोचतोय आणि पहिला बॅनर आम्ही आमचा पाहिलाय, म्हणून मज्जा आली ना, मज्जा आली आहे ना.
मस्त वाटलंय, भारी.
खूप साऱ्या गप्पा मारत, छान छान सॉन्ग ऐकत आता आम्ही अलिबागमध्ये पोहोचलेलो आहोत आणि कॉलेजमध्ये एंटर करत आहोत. तुम्ही पाहू शकता कॉलेज खूप सुंदर होतं, मोठं होतं.
ओके.
सर 10 वाजले बरोबर, 10 वाजता आम्ही पोहोचलो. घरातनं 7 वाजता निघालेलो, 6:45 वाजता. 6ला निघायचं होतं पण 6:45
3 तासामध्ये आलात ना.
अजून डिरेक्टर नाही आमचा तुमच्या वया एवढा तुला त्यावेळी काही
वाजता, 6:45 झालेच. कॉलेज भारी आहे, मोठं आहे, स्कूल आहे सोबतच.
पण माणूस नाही, पण
सर असू दे, सर कालच आलेले तिथे, सगळे अरेंजमेंट सरांनी केलेली आहे आणि आम्ही आत्ता पोचलोय. कोण कोण आले बघूया.
शुभांगी.
तिच्या खांद्यावर हात काढायचा मला.
ये सगळ्यात आधी ही आली, मग आम्ही आलोय.
सगळ्यात आधी मी आलो.
व्हिडिओ करते माझ्या.
चालतो.
कालपासून.
सगळ्यात आधी मी आलो इकडे.
सगळ्यात आधी सर आलाय.
हा, हा नंतर हा सचिन आहे.
हा हा हा, ढोकळा आलाय, ढोकळा.
ढोकळा खाते.
नाही नाही, ही पण डीप नाही करत आहे, मीच डीप करून खाते.
ती म्हटली नाही सर, शुभांगी पण जाईल खायचे.
पोटात गेल्याची तो एक विषय चाललाय तिचा आजचा की वडापाव जसा
चल ये आपण. खाऊ शकते मी. नाही, मग माझ्यासारखी मीच.
नाही, मी खाऊ शकते, असं काय नाही.
ए पण तुला डीप करून चहामध्ये काय काय आवडतं? बिस्किट
खारी. खारी खारी खारी.
खारी आवडते ना, ते खातो तसं सिम्पल.
शेव शेव.
हा.
शेव गाठे. मग हे जरा वाटतंय की नाही गाठे वगैरे नाही खात.
मी फक्त खारी, मला चहा चपाती आवडते.
गुजराती लोक किती खातात गाठे शेव.
म्हणून ते गाठ्यावर घ्या.
आपण मराठी आहोत.
मला चपाती आवडते.
आपण मराठी आहोत. ते पहिला
बऱ्यापैकी मोठा आहे, फक्त लेवल नाहीये.
पाटके लाईटचं कसलं
मला आल्याला चहा घ्यायचा होता, सॉरी. सरांनी चहा मस्त सांगितलं, तिथे चहा पण घेऊन झाला आणि आता मनासारखा नाश्ता भेटलाय.
बुडवते चहात.
काय पण लागेल. सर म्हणतात ढोकळा पण बुडवत
टमाटरची टेस्ट आहे ना,
तिला ढोकळा माहिती होता इकडे, म्हणून ती पाव नाही खाल्ला.
मला नाही आवडत.
नाही नाही, असं नाही, मी सगळ्या नाश्ताच नाही करत, माझ्या घरचे पण सांगते. हो की नाही
का
मस्त.
sir? Thank you thank you.
म्हणजे का
आम्हाला ढोकळा, मला साबुदाणे पाहिजे होते.
छान आहे ढोकळा पण.
मग अरे मी हिच्यासाठी ना ह्याला खायचे होते, म्हटलं चल खाऊया. तर हिला विचारलं खाणार का, म्हटलं हो मी खान. कोणाचे लाड नाही, सगळ्यांना सारखंच.
Special for someone.
नाही नाही सगळे.
हाय.
झोपा झोपा तुला.
मस्त.
कधी पोहोचला तुम्ही?
एक तास होत आला. आम्हाला एक तास झाला. झोप काढून आले ना ते, झोप घेत घेत आले. हाय.
फोन केलं मी.
हो, गाडी.
हाय
हाय, तिचे पप्पा घेऊन आले ना. गाडीने आला का?
दीपश्री,
कारण म्हटलं इकडून तिकडे ट्रक, माझं पाय सुचतंय.
दीपश्री हाय.
Welcome to Kavita's blog.
छान झोप घेऊन आली.
हा, ब्लॉगिंग करते. कसले ब्लॉग करते?
छान सगळे टाकते मी, मेकअपचे पण टाकते, हे पण.
डेलीचे पण.
हा, डेलीचे जसं जमेल तसं.
Very good.
ए हाय, हा मस्तच झोपून आलाय.
गोलू मोलू झालाय तो.
हळूहळू सगळे आर्टिस्ट यायला लागले, कारण की बस आली आहे आणि बसमध्ये हे सगळे आर्टिस्ट एकत्र आल्यात. मी पण जर बसमधून आली असती तर ह्यांच्यासोबतच आली असती सगळ्यांसोबत, पण मी दिव्यावरनं आली. म्हणजेच आपली छोटी अहिल्या स्पृहा हिच्या फॅमिलीसोबत मी दिव्यावरून आली.
खाऊन पिऊन झालंय सगळं, गायडन्स पण झालंय, भेटलंय आम्हाला, सगळं माहिती दिलेली आहे काय कसं करायचं ते. आणि आता आम्ही आलेलो आहोत चेंज करण्यासाठी.
तिकडचं कुठलं आहे?
असा हा क्लासरूम आहे आणि इथे आम्ही रेडी होणार आहोत. ए इकडे इकडे या, अशा आम्ही बिफोर आहोत आणि नंतर आम्हाला आफ्टर पण बघा. हा बाय बाय, केस वगैरे मोकळी केली बा मॅडमने.
ती कधी तू दासी म्हणून जातेस ना यांच्याकडे ती, आणि ही तुझी विधवा.
आता इथे तुम्ही पाहू शकता सगळ्यांचा मेकअप करायला सुरुवात झाली होती, सगळे रेडी होत होते. आधी मला भीती वाटली होती, हे इथले मेकअप दादा नवीन होते माझ्यासाठी, मला वाटत होतं कसे रेडी करतील काय माहीत नाही, पण खूप छान आणि सुंदर मेकअप त्यांनी केला. मेकअप झाल्यानंतर मेकअप दादाला नमस्कार करायचा असतो हे मला इथे आल्यावर समजलं. सो मीही मेकअप दादाला नमस्कार केला. आणि तुम्ही पाहू शकता हेअरस्टाईल अजून बाकी होती, पण चेहऱ्यावरचा लुक तुम्ही बेस पाहू शकता. खूप सुंदर आणि सिंपल असा साधा सोबर मेकअप माझा झालेला आहे. मी कशी दिसते ते कमेंटमध्ये सांगा. आत्तापर्यंत मी बऱ्याच वेळा रेडी झाली आहे, तुम्ही इन्स्टावरती पाहिलं असेल, पण हा लुक माझ्यासाठी फर्स्ट टाईम होता.
हे आमचं आता मेकअप रेडी झालेला आहे. ही धनगरीन आहे ना,
कशी दिसतोय आम्ही, कशी दिसते माझी मैत्रीण ते कमेंटमध्ये सांगा. एकदम परफेक्ट. जरा फिर ना, मला लय आवडली, क्यूट अशी मस्त. <laughs> आमच्या ब्लॉगवर कमेंट करा छान छान, कारण आमचं ही अशी काय अशी मस्त कलाकार आहे. हिने बरेच नाट्य केलेले आहेत, हिने बरेच नाटकं केलेले आहेत.
नाटकं केलेत.
तुम्ही किती केले?
खूप नाटके करतो मी.
गोड गोड उगाळतात ते जास्त गोड आहेत.
हा, माझं हे फर्स्ट टाइम आहे. वा सचिन सर. ए सगळ्यांनी इकडे बघा ना. ए दीदी सगळ्यांनी एक इकडे बघा, छान करता तुम्ही. डान्स इतका सुंदर असणार आहे, पण मी डान्सचं सॉन्ग नाही मला तुम्हाला दाखवता येणार व्हिडिओमध्ये, कारण कॉपीराईट येईल. पण त्या मुलींनी खरंच भन्नाट डान्स केलेला आहे.
आम्ही सगळे रेडी आहोत. आता बघूया सुरू होतंय का. मॅडम इकडे या ना. या आमच्या मोठ्या अहिल्याबाई होळकर खूप छान दिसता. एक राऊंड आहे ना, मस्त फिरा ना. थांबा मी तुम्हाला दाखव. मस्तच. आणि एक ती नजर द्या. वा छान.
मोरया.
नाही सर, इथेच ठेवा सर, इथेच ठेवा. हा, इथेच ठेवा.
ते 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 आता ते मॅडम येतील, मॅडमच्या हातून करायचं. सचिन.
नाही, आता शाहीर आहे.
आता कोणतं दोन कॅरेक्टर आहेत.
हो.
आताचं कॅरेक्टरचं लुक द्या ना
लुक आता कसं देणार? ठीक आहे, नंतर गेटअप आहे, पण आपले दोन कॅरेक्टर आहेत.
काहीतरी.
आता शाहीर आहे आणि त्यानंतर म्हणजे बेसिकली शोची सुरुवात सुद्धा मी करतोय, शोचा एंड सुद्धा मीच करतोय. असे दोन कॅरेक्टर आहे, पहिला शाहीर आणि शेवट धनगर.
दोन्ही पण बघा आणि कमेंटमध्ये सांगा.
हा, आणि फॉलो करा.
हा, हे राहुल सर, एक पण फोटो नाहीये. काढू काढू आपण. हे राहुल सर आणि हे मल्हार सर, मल्हार राजे. मल्हार सर.
अरे भिवायचं नाही एवढा.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय, महाराष्ट्र राज्य आयोजित पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त, 300व्या जयंती वर्षानिमित्त अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनचित्रावर चरित्रावर आधारित संगीत, नाट्य, नृत्य, माहितीपट असा भव्य दिवस सांस्कृतिक कार्यक्रम आपल्या संकुलामध्ये आयोजित केलेला आहे. आणि या हा जो भव्य सांस्कृतिक कार्यक्रम आहे, या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी मुंबईवरून उत्तमोत्तम कलाकार या ठिकाणी आपल्या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्या सगळ्यांचं मी महाविद्यालयाच्या वतीने, PNP संकुलाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. तसेच पत्रकार बांधव आहेत, काही मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या सगळ्यांचं मी इथे मनपूर्वक स्वागत करतो. आणि आजच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करतोय, पण तत्पूर्वी कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात ही आपण दीपप्रज्वलनाने करत असतो.
हिंदुत्वाचे अग्निकुंड अखंड सुरू आहे. या मातेने न केवळ धर्माची शिकवण देणारे संत दिले.
इथे झाला. वडील माणकोजी शिंदे हे गावचे पाटील. आई आणि वडील दोघेही महादेवाचे निस्सीम भक्त.
वा, काय हे संस्कार! साक्षात आई जगदंबा अवतार घेऊन जनसामान्याची सेवा करण्यासाठी आली आहे असे वाटत आहे.
आली लग्न घटी समीप नवरा घेऊन यावा घरा, कुर्यात सदा मंगलम शुभमंगला शुभ.
सर्व पुण्यक्षेत्र या नाही.
जाऊ दे.
असे बोलून कसे चालेल? राज्यकारभार आणि जबाबदारी हे धाकले सरकार म्हणून आपले आद्य कर्तव्य आहे.
आम्हास त्यात रुची नाही आणि आबासाहेब असताना आम्ही तिकडे जाऊन काय करणार?
उंबेरचा राजा मस्तवाल झाला आहे.
त्याचा बंदोबस्त करायलाच पाहिजे. खंडेराव.
होय, तुम्ही त्याला चांगलाच धडा शिकवा आणि दोघेही सुखरूप घरी या.
सोनबाई, आम्ही मोहिमेवरून परतून येईपर्यंत राज्य सरकार ही तुमची जबाबदारी. जनतेकडे नीट लक्ष द्या. सारे पत्रव्यवहार चोख बघा. आम्ही यशस्वी होऊन आलो की तुमचेही कौतुक करण्याची संधी जगदंबेने द्यावी हीच प्रार्थना.
अजिबात काळजी नसावी मामांजी. आपला शब्द प्रमाण मानून आम्ही जे जे शक्य आहे ते सर्व करू.
यशस्वी भव.
तुम्ही मुलांना सांभाळा, आम्ही लवकरच परत येऊ.
स्वामी नमस्कार.
नाटक खूप छान झालंय आणि आता आम्ही चेंज करायला चाललोय. 4:30 वाजल्यात. आता चेंज करून जेवण करणार. सगळी धावपळ धावपळ. 5 वाजले का? सगळी खाली जेवायला बसल्यात आणि आम्ही वरती आलोय जेवायला. हो हो. मेकअप क्लीन नाही केलाय, पहिला सगळं आवरून घेतलं. आता जेवणासाठी उशीर होतोय म्हणून पहिला जेवण उरकून घेतोय.
बाय, खूप मजा आली आज, खूप एन्जॉय केला. Bye,
Bye bye. Miss you too.
Hello, Bye bye.
Bye bye. Bye.
Bye. याला बोललो काय मी? याला काय बोललो मी?
हे
तुझ्याबरोबर माझा फोटो आहे बस.
हे आमचे सर आहेत, दिग्दर्शक, आणि म्हणजे नाटकात मला यांच्यामुळे चान्स मिळाला आहे आणि मी चांगलं केलं.
फार छान केलं. आणि असंच पुढच्या वेळेला कर आणि याच्याहून चांगलं करशील.
Thank you. आणि हे सगळं मी छान केले पण सरांच्या मार्गदर्शनामुळे छान झाले. Sir thank you so much. Bye bye.
Bye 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 bye.
Bye bye.
Kavita.
हा छोटा कोण?
खंडेराव.
हा छोटा खंडेरावचं कॅरेक्टर ह्यांनी प्ले केले, खूप छान केले.
Thank you.
चल बाय
बाय.
नाटक खूप छान होतं सगळं, मला तुम्हाला दाखवता नाही आलं. तर नाटक झालेलं आहे, आमचं जेवण झालेलं आहे, पॅकअप झालेलं आहे. जो तो आपल्या घराकडे जायला निघाला आहे आणि मी सुद्धा घराकडे जाण्यासाठी निघालेली आहे. रात्रीचे 11 वाजले ना का 10? 10:30 तर वाजलेच. किती?
10:15.
10:15 वाजता मी पोचलेली आहे आणि लई <laughs> बेकार अवस्था झाली, चुकामुक झाली होती, गडबड झाली होती सगळी. पण माझा नवरदेव आलाय मला घ्यायला. आता घरी जाते ना, तुम्हाला सांगते काय किस्सा झालाय ते.
चला.
तर फायनली मी घरी आलेले आहे आणि 10:30 वाजल्यात आणि पोचली. खूप उशीर झालाय, सगळी पोचली असतील आणि मला लेट झालंय, माहीत नाही, पण बरेच जण पोचल्यात. मला थोडी चुकामुक झाली माझी, पण ठीक आहे. म्हणजे असं मी पनवेल समजून उरण फाट्यावर उतरली होती आणि पण नशीब माझे मिस्टर पनवेलला माझी वाट बघत थांबले होते, मग ते तिथे मला घ्यायला आले आणि त्यामुळे थोडं लेट झालं. पण नाटक खूप छान झालंय. आतापर्यंत कधी नाटक पाहिलं नव्हता. नाटक पाहण्याची खूप इच्छा होती पण कधी जमलंच नाही जायला. अरे संसार संसार नाही पोरं
बाई पण भारी देवा.
बाई पण भारी देवा. खूप इच्छा होती नाटक पाहण्याची पण कधी चान्स आला नाही, असं वेळ ॲडजस्ट झालं नाही. आणि प्रत्यक्षात आज नाटक करण्याची संधी मिळाली, तर परमेश्वराची कृपा आणि तुमचा आशीर्वाद ह्याच्यामुळे ही छान संधी मिळाली आणि नाटक खूप छान झालं. तुम्ही पाहिलं, सरांनाही आवडलं. पहिल्यांदाच परफॉर्मन्स केला आणि छान झाले, तर त्यामुळे मी खूप खुश आहे. तर अशाच छान छान संध्या येऊ देत. खूप खूप म्हणजे खूप खुश आहे आम्ही. आणि असाच हा नाटक आमचा आता आता अलिबागला झालाय आणि पुन्हा कल्याणलाही होणार आहे. कल्याणला भारी होणार आहे.
असं कर.
बांगड्या घातल्यात ना मी, तर कल्याणलाही भारी होणार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला? खूप वेगळा अनुभव होता. एक म्हणजे नेहमी कोलाब असे वेगवेगळे शूट केलेले आहे, पण नाटकाचं शूट, नाटकाचं मेकअप, तीन तीन मेकअप मॅन, नाटकवाल्यांची मेहनत होती, पण जे डान्स कोरिओग्राफर होते त्यांची पण मेहनत होती, सगळी धावपळ होती आणि छान म्हणजे वेगळंच अनुभव होता. सगळं छान छान होतं, वेगळं होतं आणि हे बघताही आलं, अनुभवताही आलं आणि बरं वाटलं. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनची बेल वाजवा, म्हणजे आपल्याला नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. आणि ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. Bye, thanks for watching.